लेखक संपत मोरे लिखित. सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात येडे उपाळे या गावात मी पाहुण्यांकडे गेलो असताना त्या दिवशी रात्री आठच्या सुमारास गावात एका गल्लीच्या दिशेनं गलका ऐकू आला म्हणून गेलो तर तिथं एका घरासमोर गर्दी झालेली. त्या गर्दीत रघुनाथराव दादा पाटील होते. त्या घराला पतसंस्थेनं कुलूप लावलं होतं. कुलपावर पतसंस्थेचा शिक्का होता म्हणून त्या शिक्क्याला घाबरून ते कुटुंब दोन दिवस शेजारच्या ओसरीत राहत होतं. कोणीतरी त्या कुटुंबातील कर्त्या माणसाला दादांचा नंबर दिला आणि मग त्याने दादांना भेटून कैफियत मांडली. दादा त्याच्यासोबत गाडीतून आले आणि लोखंडी पकडीच्या साह्याने कुलूप तोडले. गावाच्या समोर तोडले. दादा गावकऱ्यांना म्हणाले, घराला कुलूप घालून कोणाला कर्ज वसूल करता येत नाही. असं कुलूप पुन्हा पुन्हा कोणाच्या घराला घातलं तर तोडून काढा. नंतर दादांनी त्या घरातील भगिनीला चूल पेटवायला लावली. पोरे, घाबरू नकोस, आता तुझ्या घराला कोणी कुलूप घालणार नाही. मग तिने केलेला बिनदुधाचा कोरा चहा पिऊन दादा आणि त्यांचे सहकारी निघून गेले. या घटनेनंतर दादा मनात घर करून बसले. दादा हिरो वाटायला लागले. तेव्हा मी कॉलेजला होतो. मीही दादांच्या सभेला आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराला गेलो. पत्रकार म्हणून बातम्या कव्हर केल्या. एक दोन ठिकाणी कुलूप तोड आंदोलन जवळून बघितलं. ज्यावेळी दादा कुलूप तोडवाय तोडून फेकायचे तेव्हा गर्दीत टाळ्या वाजवायची आणि ज्या कुटुंबावरती वेळ आली होती त्या कुटुंबातील लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला टिपता आला. लोकनेते राजाराम बापू राजाराम बापू पाटील यांचे दादा जवळचे कार्यकर्ते. नंतर ते शरद जोशी साहेबांच्या संपर्कात गेले. आक्रमकपणे लढ्यात सहभाग घेतला. संघटना फुटल्या. दादांच्या कडक स्वभावामुळे त्यांना स्वतःची संघटना वाढवता आली नाही. त्यांचा अभ्यास प्रचंड, मांडणी प्रभावी, पण स्वभाव थोडा कडक असल्याने कार्यकर्ते पांगले. दादांचे एकेकाळचे सहकारी बीजी पाटील काकाही त्या दादांच्याबद्दल आदर ठेवून तसंच मत व्यक्त करतात. एक प्रसंग, दादांच्या आईचे निधन झाले होते. निधनाच्या चौथ्या दिवशी एका वृत्तवाहिनीवर चर्चा होती. या चर्चेत दादा सहभागी होणार नाहीत असेच त्या वृत्तवाहिनीने गृहीत धरलेले. मात्र दादांनी स्वतः फोन करून मी चर्चेत सहभागी होत आहे असे सांगितले आणि दुःख विसरून दादांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली. तदनंतर काही दिवसांनी मी त्यांना याबाबत विचारले असता ते म्हणाले, संपतराव, एकतर आम्हा शेतकऱ्यांना मीडियात जास्त वेळ मिळत नाही आणि त्या दिवशी होणारी चर्चा महत्त्वाची होती. आईच्या निधनाचे दुःख होतेच, पण मी चर्चेत सहभागी झालो नसतो तर आईला दुःख झाले असते. दादांची आई आणि वडील दोघेही स्वातंत्र्य चळवळीत काम केलेले सैनिक होते. त्यांच्या आईने आणि वडिलांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता. त्यांना लढण्याचे बाळकडू घरात मिळाले आहे असे दादा म्हणत.
पुण्यात एकदा ऊसदरांच्या मागणीसाठी थंडीच्या दिवसात रात्रीच्या वेळी अंगावर शाल पांघरून साखर आयुक्तांच्या दारात बसलेले रघुनाथ दादा मी स्वतः पाहिलेले होत आहेत. माझा मित्र महाराष्ट्र प्रदेश विद्यार्थी काँग्रेसचा राज्य सरचिटणीस सागर गायकवाड याने त्यांच्याकडील काही चादरी आणि सकाळचा नाश्ता दादा आणि त्यांच्या सहकार्यांना, कार्यकर्त्यांना दिला आहे. दादांच्या साधेपणाचा आम्ही जवळून अनुभव घेतला आणि गैहवरून आले आणि त्या सांगली जिल्ह्यातील या झुंजार नेत्याचा अभिमान वाटला.